पहिल्या फेरीतील तिसरा आणि शेवटचा सामना असेल. याच्यानंतर दुसऱ्या फेरीतील सामना खेळला जाईल. पुढे तिथे मात्र महालक्ष्मी जालगाव बलाढ्य संघ पाहायला मिळतोय, तर त्यांच्या विरोधामध्ये सीमादेवी सालदुरे हा संघ इथे मात्र पाहायला मिळेल. हा चालू सामना जो संघ जिंकेल तो थेट सेमीफायनलची फेरी गाठेल, याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. म्हणजे इथे मात्र सेमीफायनल मध्ये पोहोचण्याची, सेमीफायनलच्या सामन्यामध्ये जाण्याची इथे मात्र सुवर्ण संधी दोन्ही संघांना असेल. परंतु यावेळेस मात्र राजा भांबीड या खेळाडूला आपण पाहतोय बोनस गुणाची कमाई करेल. आक्रमकता या खेळाडूची ओळख आहे आणि सातत्याने आक्रमक आक्रमण करत असताना इथे मात्र गुणाची देखील कमाई केली जाईल. महालक्ष्मी जालगाव संघाचा महत्वपूर्ण खेळाडू. तदनंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक चौदा सीमादेवी सालदुरे संघाच्या माध्यमातून डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू ट्रॅव्हल झालेला पाहायला मिळतोय. टो टच करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र राजा भांबीडला राजा भांबीडवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न पाहायला मिळाला. यावेळेस मात्र अपयश पदरी पडले, माघारी परतला आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा चढाई मार्गवरती महालक्ष्मी जालगाव संघाचा जर्सी क्रमांक आठ राजा भांबीड पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय. स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सातत्याने रेंगाळताना देखील पाहायला मिळालाय आणि तदनंतर मात्र नक्कीच माघारी परतेल, परंतु चालू सामना संपताच यानंतर होणारा दुसऱ्या फेरीतील सामना जो खेळवला जाईल रणचंडिका लाडघर तर त्यांच्या विरोधामध्ये आई घाणेकरी चंद्रनगर. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार असेल. पंचाच्या माध्यमातून तुम्हाला पहिला पुकार दिला जातोय. रणचंडिका लाडघर, घाणेकरी चंद्रनगर. या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड पाहायला मिळते सालदुरे संघाच्या माध्यमातून आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा चढाई मार्गवरती महालक्ष्मी जालगाव संघाचा वन मॅन आर्मी राजा भांबीड पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक आठ स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती पुन्हा एकदा इथे मात्र सज्ज झालाय. उजव्या कॉर्नरवरती सरसावण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र चतुर चपळ आणि चाणाक्षता सातत्याने या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळेल, परंतु सध्या स्थितीमध्ये थोडंसं अपयश पदरी पडलंय, माघारी परतलाय. एक एम्प्टी रेड, व्हॅलिड रेड पाहायला मिळते आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा तिसरी चढाई, थर्ड रेड सीमादेवी सालदुरे संघासाठी पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक आठ या खेळाडूला इथे मात्र चढाईसाठी पाचारण केलं गेलंय. तिसरी चढाई धोक्याची चढाई पाहायला मिळते आणि या ठिकाणी इथे मात्र सक्सेसफुली टॅकल देखील केलं गेलंय. या ठिकाणी गुणाची कमाई होते महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई ही महालक्ष्मी जालगाव संघाची देखील पाहायला मिळेल. आणि या तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक पाच महालक्ष्मी जालगाव संघाचा हा खेळाडू इथे मात्र पाचारण केलं गेलंय. समोर सहा खेळाडूचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय आणि या सहा खेळाडूच्या डिफेन्स मध्ये सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती रेंगाताना देखील पाहायला मिळालाय. चढाईपटू बोनस गुण घेण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. सक्सेसफुल देखील होईल. बोनस गुणाची कमाई करत यावेळेस मात्र आपल्या कोर्टमध्ये माघारी परतलाय. पुन्हा एकदा एका गुणानं गुणफलक पुढे सरकला आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा आकाश यावेळेस मात्र जन सरसावतोय, सक्सेसफुल टॅकल करतोय. गुणाची कमाई बॅक टू बॅक यावेळेस मात्र महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये होताना पाहायला मिळते.
हॅलो, श्री अनंत हरवडे यांनी कृपया स्टेजवर यायचे.
या ठिकाणी जर्सी क्रमांक सतरा पाहायला मिळतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. भक्कम बांध्याचा सात चढाईपटू इथे मात्र दाखल झालाय. जालगाव संघाच्या कोर्टमध्ये आपली चढाई सजवतोय, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, एम्प्टी रेड पाहायला मिळते. सातत्याने आपण पाहिलं तर दोन्ही संघ थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न करतायत, परंतु धोक्याची चढाई इथे मात्र सातत्याने कुठला खेळाडू स्वीकारेल आणि सातत्याने गुणाची कमाई केली जाईल हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु सध्या स्थितीमध्ये जर्सी क्रमांक चार आकाश या खेळाडूला आपण पाहतोय. गडी टिपला जातोय, दावा केला जातोय यावेळेस मात्र चढाईपटूच्या माध्यमातून लात मारून यावेळेस मात्र गडी टिपला गेलाय. गुणाची कमाई पुन्हा एकदा महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये होतीये. चांगला खेळ सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळतोय महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून. यावेळेस मात्र जर्सी क्रमांक अठरा सालदुरे संघाचा खेळाडू पाहायला मिळतोय. आपला खेळ सजवतोय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये, परंतु पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, एम्प्टी रेड, अजून एक एम्प्टी रेड पाहायला मिळते. Back to back empty raid पाहायला मिळाला दोन्ही संघाच्या माध्यमातून.
हा, ते आता हे दोघे डबल करा तेव्हा त्यांच्या दोघांनी मला खालीला संघ त्याच्याकडनं घेतले दिल्या. ते त्याला विचारतो, मा- देतो म्हणून बोलला का संजय त्याला विचारतो काय झालं त्या सकाळचं.
या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक अठरा सालदुरे संघाचा खेळाडू पाहायला मिळतोय. महत्वपूर्ण चढाई सजवेल यावेळेस मात्र बोनस गुण घेण्याचा प्रयत्न होताना पाहायला मिळालाय. आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा आपली चढाई सजवताना पाहायला मिळतोय डावखुऱ्या शैली चढाईपटू. इथे मात्र अँकल होल्ड केला गेलाय. गुणाची कमाई केली जाईल यावेळेस मात्र महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये. चांगला खेळ पाहायला मिळतोय. गुणाची कमाई पुन्हा एकदा होतीये. आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा राजा बामीड तीन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपला खेळ सजवतोय. आक्रमकता खेळ या खेळाडूच्या माध्यमातून नक्कीच पाहायला मिळेल. पण तीन खेळाडूंचा डिफेन्स आहे. सुपर टॅकल सिच्युएशन मैदानाच्या आतमध्ये ऑन होईल. या ठिकाणी मात्र गुणाची कमाई केली जाईल का सालदुरे संघाच्या माध्यमातून, परंतु नाहीये. यावेळेस देखील एक व्हॅलिड रेड डिफेन्स मार्कवरती कुठल्या प्रकारची ते मात्र चूक आपल्याला पाहायला मिळत नाहीये. एक व्हॅलिड रेड करून पुन्हा एकदा राजा इथे मात्र माघारी परतलाय. आणि त्यानंतर मात्र आपण पाहतो एक क्षणभर विश्रांती सालदुरे संघाच्या माध्यमातून.
या ठिकाणी क्षणभर विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. चढाई मार्कवरती ओमकार या खेळाडूला आपण पाहतोय, जर्सी क्रमांक अकरा. निदान रेषा उलटली आणि तदनंतर मात्र लगेचच माघारी परतला, एम्प्टी रेड केली आहे. आणि यावेळेस मात्र तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजतोय आणि तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक चार. तीन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आकाश आपला खेळ पुन्हा एकदा सजवताना पाहायला मिळतोय. सातत्याने इथे मात्र लात मारण्याचा प्रयत्न केला जातोय आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय गडी टिपण्याचा दावा यावेळेस मात्र पुन्हा एकदा केला जातोय. या ठिकाणी आपण पाहतोय सक्सेसफुल झाला पुन्हा एकदा आकाश, गुणाची कमाई करतोय आपल्या संघाच्या खात्यामध्ये. एका गुणानं पुन्हा एकदा गुणफलक जे आहे ते मात्र पुढे सरकलंय. महालक्ष्मी जालगाव संघाचं डिफेन्स आणि त्याचप्रमाणे चढाईचं डिपार्टमेंट यावेळेस मात्र भन्नाट कामगिरी करतोय महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून. आतापर्यंत प्रतिस्पर्धी संघाला पलटवार करण्याची इथे मात्र संधी दिली गेली नाहीये. बॅकफुटला ढकलण्याचं काम केलं गेलंय महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून.
संचित आणि श्रेयस पवार कुठे असतील त्यांनी कृपया माईक जवळ यायचं. संचित आणि श्रेयस पवार.
यावेळेस मात्र पुन्हा एकदा राजा जर्सी क्रमांक आठ पाहायला मिळतोय. दोन खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपला खेळ सजवतोय आणि यावेळेस मात्र हात पाडून गडी टिपल्याचा दावा करतोय. हँड टच पाहायला मिळाला या खेळाडूच्या माध्यमातून. दावा केला जातोय या ठिकाणी, परंतु पंचांचा इशारा येणं अजून देखील आपल्याला बाकी पाहायला मिळत आहे. ज्या ठिकाणी पंचांचा इशारा येईल त्या ठिकाणी लगेच गुणाचं कन्फर्मेशन हे मात्र महालक्ष्मी जालगाव संघासाठी केलं जाईल. या ठिकाणी गुणाची कमाई होतीये, पंचांचा इशारा आलाय, गुणाची कमाई केली गेली महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामधून आणि तदनंतर मात्र तिसऱ्या चढाईसाठी सीमादेवी सालदुरे संघाचा खेळाडू पाहायला मिळतोय. या ठिकाणी मात्र राजा बाबीड चुका करतोय मैदानाच्या आतमध्ये. टॅकल करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र फसला गेलाय.
श्री सुरेश जाधव यांनी कृपया स्टेजवर यायचं.
मिडलाईन
श्री सुरेश जाधव.
या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सतरा या खेळाडूला आपण पाहतोय, आपला खेळ सजवतोय. थोडासा आक्रमकपणा यावेळेस मात्र चढाईपटूच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. यावेळेस देखील आपण पाहतोय सक्सेसफुल कामगिरी डिफेन्स मार्कवरती पुन्हा एकदा महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये होताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा एका गुणाची कमाई होईल जालगाव संघाच्या खात्यामध्ये. गुणफलक पुन्हा एकदा पुढे सरकत आहे. चांगली कामगिरी सध्या स्थितीमध्ये महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. जाऊया गुणफलकाकडे, ज्या ठिकाणी गुणफलक आपल्याला सांगताय की तेरा गुणांवरती जालगावचा संघ खेळतोय, तर दुसऱ्या बाजूला अजून फक्त आणि फक्त एकाच गुणावरती सालदुरेचा संघ देखील पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहतोय क्षणभर विश्रांती महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. जाऊया पुन्हा एकदा कोचेस कॉर्नरकडे.
हा तुझ्या इथे ठेवून दे. ए फोन दे.
चला, चालू सामना संपताच यानंतर खेळवला जाईल दुसऱ्या फेरीतील सामना रणचंडिका लाडघर घाणेकरी चंद्रनगर. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून पहिला पुकार असेल रणचंडिका लाडघर घाणेकरी चंद्रनगर. या ठिकाणी गौरव साहेब या खेळाडूला आपण पाहतोय. नक्कीच कालच्या रात्रीमध्ये उल्लेख केला गेला होता, या ठिकाणी जालगाव नगरीमध्ये ती स्पर्धा खेळत होतो. महालक्ष्मी जालगाव संघ ऑलआउटच्या उंबरठ्यावरती होता. एकाएकी उरलेला खेळाडू पाहायला मिळाला गौरव, आणि त्या खेळाडूने मात्र सुपर टॅकल करत आपल्या खेळाडूला, आपल्या साथीदाराला त्या ठिकाणी मात्र रिवाईव्ह केलं होतं. असा गौरव साळवी आपल्याला पाहायला मिळाला चढाई मार्गवरती. तो मात्र लगेचच माघारी परतलाय आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा ओमकार जर्सी क्रमांक अकरा सालदुरे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आपला खेळ सजवतोय. या ठिकाणी मात्र सात खेळाडूचा डिफेन्स आहे आणि या सात खेळाडूच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा एक शांत संयमी खेळ.
हॅलो, श्री नरेश गिडवले यांनी हॅलो हॅलो श्री नरेश गिडवले यांनी कृपया स्टेजवर यायचे. श्री नरेश गिडवले यांचा सत्कार श्री अशोक जाधव यांच्या हस्ते केले जाईल.
ते दे रोशन, त्यांचा काढू दे फोटो. थांब थांब थांब.
श्री नरेश गिडवले यांचा सत्कार श्री अशोक जाधव यांच्या हस्ते केला जात आहे.
यानंतर श्री अनंत हरवडे यांचा सत्कार श्री नरेश गडवले यांच्यातर्फे केला जाईल. श्री अनंत हरवडे यांचा सत्कार केला जातो. यानंतर श्री अशोक हॅलो हॅलो यानंतर श्री अशोक भानसे यांनी कृपया स्टेजवर यायचं. श्री अशोक भानसे चा सत्कार श्री चंद्रकांत दिवाळे यांच्या हस्ते केला जाईल. श्री अशोक भानसे यांचा सत्कार श्री चंद्रकांत दिवाळे यांच्या हस्ते केला जातोय.
हो थांबा काका, काका इकडे इकडे बघा.
त्यानंतर आपले
हाफ टाइम झाला.
गावचे अध्यक्ष श्री शैलेश गवणे यांचा सत्कार श्री विश्वास गडवले. त्यानंतर मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री सुधाकर जाधव यांचा सत्कार श्री मधुकर भानसे यांच्या हस्ते केला जाईल. तसेच गाव सचिव श्री योगेश धोपट यांचा सत्कार श्री प्रसाद पवार यांच्या हस्ते केला जाईल. श्री योगेश धोपट, श्री प्रसाद पवार यांनी कृपया स्टेजवर यायचे.
टी शर्ट खाली का?
तसेच मुंबईचे सचिव श्री सतीश गोवणे यांचा सत्कार श्री संजय रघुनाथ पवार यांच्या हस्ते केला जाईल.
धन्यवाद.
त्या ठिकाणी पुन्हा एकदा राजा भामिडी याला आपण पाहतोय. चढाई मार्गमध्ये पाचारण केलं गेलंय लाडघर संघाच्या माध्यम जालगाव संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. या ठिकाणी मात्र सुंदर टॅकल पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय तर फाऊल प्ले केला गेलाय, टी शर्ट ओढली गेली, त्यामुळे इथे मात्र चढाईपटू सेफ घोषित केला गेला, परंतु डिफेंडरला यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी जावं लागतंय. ही संपूर्ण स्पर्धा आपण दापोली तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने खेळवतोय आणि त्याचप्रमाणे पंच पॅनल जो आपल्याला इथे उपस्थित झालेला आहे तो देखील दापोली तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने हा पंच पॅनल इथे मात्र उपस्थित झालेला आहे. त्यामुळे त्यांचे जे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत त्यामध्ये तुम्हाला राहूनच खेळ खेळ करावा लागेल. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पंचांचा इशारा येतोय, सामना मध्यंतरासाठी थांबतोय.
सतराचा
मध्यंतरापर्यंत तेवीस गुणांवरती जालगाव तर पाच गुणांवरती सालदुरे संघ पाहायला मिळतोय. पाच तेवीस तेवीस पाच असं सध्या स्थिती. या ठिकाणी आपण पाहतोय मध्यंतरानंतरच्या खेळाला सुरुवात होतीये. दुसऱ्या सत्रातील यावेळेस मात्र खेळाला सुरुवात होईल आणि दुसऱ्या सत्रातील पहिली चढाई यावेळेस मात्र सालदुरे संघाच्या माध्यमातून सजवली जाते. जर्सी क्रमांक चौदा प्रथमेश या खेळाडूला आपण पाहतोय. समोर पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपल्या स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती आपली चढाई सजवतोय. परंतु त्या दरम्यान बजरमध्ये देखील टिकटिक वाजायला सुरुवात झाली आहे. माघारी परतेल यावेळेस मात्र चढाईपटू. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा राजा भामीड या खेळाडूला आपण पाहतोय, परंतु यावेळेस मात्र शांत संयमी खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. कुठल्याही पद्धतीची घाई गडबड सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळत नाहीये. एक शांत संयमी खेळ, मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र या खेळाडूच्या माध्यमातून केला जातोय.
गेम संपल्यावर देतात.
प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चौदा प्रथमेश या ठिकाणी आकाशच्या माध्यमातून टॅकलला सुरुवात केली गेली आहे आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सक्सेसफुली टॅकल पॉईंट जमा होतोय. महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये एका गुणानं पुन्हा एकदा गुणफलक जे आहे ते मात्र पुढे सरकताना पाहायला मिळतंय. चांगला खेळ सध्या स्थितीमध्ये महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय.
इथे मात्र अशाच प्रकारे चांगला खेळ करत सेमीफायनलच्या फेरीमध्ये जाण्याचा प्रयत्न केला जाईल महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून, परंतु दुसऱ्या बाजूने सीमादेवी सालदुरे संघासाठी पलटवार करावा लागेल. चांगला खेळ करत सातत्याने चढाई मार्कवरती गुणाची कमाई तर डिफेन्स मार्कवरती देखील तितक्याच चांगल्या पद्धतीने खेळ केला गेला सालदुरे संघाच्या माध्यमातून. तर मात्र कुठेतरी एक पलटवार करण्याची, मॅच मध्ये पुनरागमन करण्याची इथे मात्र सुवर्ण संधी निर्माण होईल. या ठिकाणी पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल, पुन्हा एकदा काय गुणा एका गुणाशी यावेळेस मात्र कमाई ही महालक्ष्मी जालगाव संघासाठी पाहायला मिळते आहे. आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड, धोक्याची चढाई, do or die raid यावेळेस मात्र पाहायला मिळते आहे महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक पाच.
हॅलो, आपल्या श्री शंकरवाडीचे अध्यक्ष श्री प्रफुल्ल पवार कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजवर यायचे.
या ठिकाणी जर्सी क्रमांक अठरा हा खेळाडू पाहायला मिळतोय, आपला खेळ सजवतोय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती यावेळेस मात्र चढाईला सुरुवात केली गेली आहे, परंतु यावेळेस देखील एक व्हॅलिड रेड इम्पी रेड पाहायला मिळाली सालदुरे संघाच्या माध्यमातून. चढाईपटू माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक आठ राजा बामेड व्हॅलिड रेड केली आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र माघारी परतलाय राजा, एक इम्पी रेड पुन्हा एकदा पाहायला मिळते. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक पंचवीस सालदुरे संघाच्या माध्यमातून चढाईपटू दाखल झालेला पाहायला मिळतोय. उंच पुरा सहा चढाईपटू आणि यावेळेस देखील याला देखील इथे मात्र सक्सेसफुली टॅकल केला गेलाय.
काय रे आर्यन, शूटिंग झाली तुझी? अरे गाडीवर गेला ह्याच्यात पाय हे झाला माझा.
हॅलो, विश्वास घडवले कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजजवळ यायचे.
हे आर्यन, आर्यन.
विश्वास घडवले.
या ठिकाणी पुन्हा एकदा सालदुरे संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक अठरा
आर्यन चालू आहे काय घड्याळ?
खेळाडूला या सातत्याने इथे मात्र चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय, परंतु सातत्याने आपण पाहिलं तर इम्प्टी रेड पाहायला मिळतात या खेळाडूच्या माध्यमातून.
घड्याळ चालू आहे काय बघ.
या ठिकाणी मात्र मधल्या पैंतरी डिफेंडरला टिपल्याचा दावा करतोय. गुणाची कमाई केली जाते सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. खूप वेळानंतर यावेळेस मात्र गुणफलक पुढे सरकला आणि या ठिकाणी मात्र तिसरी चढाई थर्ड रेड पाहायला मिळते आणि या तिसऱ्या चढाईसाठी आपण पाहतोय महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक पाच या खेळाडूला इथे मात्र पाचारण केलं गेलंय. या ठिकाणी आपला खेळ सजवताना पाहायला मिळतोय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने रेंगाळताना पाहायला मिळेल. इथे मात्र अगदी खोलवर जाऊन टिपण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र सक्सेसफुल होईल. किती गुणाची कमाई यावेळेस मात्र केली जाईल? दोन गुणाची कमाई, मल्टी पॉइंट रेड यावेळेस मात्र पाहायला मिळते आणि या दोन गुणाची कमाई करत पुन्हा एकदा इथे मात्र गुणफलक जे आहे ते मात्र पुढे सरकलंय. महालक्ष्मी जालगाव संघाचं यावेळेस मात्र सुंदर कामगिरी पाहायला मिळाली. सातत्याने थर्ड रेड वरती सक्सेसफुल होणारा चढाईपटू इथे मात्र पाहायला मिळतोय महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा खिंडार पाडला गेलाय सालदुरे संघाच्या खात्यामध्ये, बॅकफुटला गेलेला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र दोनच खेळाडू शिल्लक असलेला सालदुरे संघाच्या माध्यमातून त्यातील एक खेळाडू यावेळेस मात्र चढाई मार्कवरती पाहायला मिळतोय. तो देखील इम्प्टी रेड करून माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा राजा बामीड, जर्सी क्रमांक आठ. आज मात्र थोडासा शांत संयमी खेळ करताना पाहायला मिळालाय, परंतु अगदी पहिल्या सत्रामध्ये थोडासा आक्रमक खेळ पाहायला मिळाला या खेळाडूच्या माध्यमातून. आणि आक्रमक खेळाच्या जोरावरती आपण पाहतोय तर सध्या स्थितीमध्ये आघाडी घेतली गेली जालगाव संघाच्या माध्यमातून. एकोणतीस गुणांवरती खेळतोय जालगावचा संघ, तर दुसऱ्या बाजूने सालदुरेचा संघ हा सहा गुणांवरती खेळताना पाहायला मिळतोय. सहा एकोणतीस एकोणतीस सहा असं गुणफलक आणि या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई होती. तीस वरती जाऊन पोहोचलाय महालक्ष्मी जालगाव हा संघ इथे मात्र आणि सेमीफायनलच्या फेरीसाठी इथे मात्र जाण्यासाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय.
हॅलो, श्री चंद्रकांत गोरवले यांचे कोणी प्रतिनिधी आले असतील तर त्यांनी कृपया स्टेजवर यायचे.
या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सतरा यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. सालदुरे संघाच्या माध्यमातून आपला खेळ सजवेल. या ठिकाणी मात्र सक्सेसफुली गुणाची कमाई केली जाते सालदुरे संघाच्या माध्यमातून. एका गुणाची कमाई होतीये. चढाईपटू सक्सेसफुल झाला, त्यानंतर मात्र एका गुणाने गुणफलक देखील पुढे सरकलेला पाहायला मिळत आहे.
चालू सामना संपताच यानंतर खेळला जाणारा दुसऱ्या फेरीतील सामना रणचंडिका लाडघर तर त्यांच्या विरोधामध्ये आहे गाडेकरी चंद्रनगर. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून दुसरा दुसरी दुसरा पुकार असेल. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे असतील. तेहतीस गुणांवरती जालगाव तर सात गुणांवरती यावेळेस मात्र पाहायला मिळतोय सालदुरेचा संघ. तेहतीस सात सात तेहतीस असं सध्या स्थितीमध्ये आपण पाहतोय तर शेवटच्या पाच मिनिटांमधील गुणफलक. यावेळेस मात्र आपण पाहतोय महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून सबस्टिट्यूशन पाहायला मिळाले. बेंचवरती बसल्या खेळाडूंना इथे मात्र खेळण्याची संधी दिली जाते. आणि सध्या स्थितीमध्ये आपण पाहिलं तर खूप मोठी आघाडी महालक्ष्मी जालगाव संघाकडे आहे आणि ही आघाडी लक्षात घेता जे खेळाडू सातत्याने बेंचवरती असतात त्यांना मात्र इथे मात्र खेळण्याची संधी दिली जाते. सामना संपायला शेवटची चार मिनिटे असतील आणि या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड, आणि या तिसऱ्या चढाईसाठी पाचारण केलं गेलंय. महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून चढाईपटू पाहायला मिळतोय. समोर सात खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या सात खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपली चढाई सजवतोय, परंतु यावेळेस मात्र सक्सेसफुली अँकल होल्ड केला गेलाय. गुणाची कमाई होती आहे सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी कुठे ना कुठे फक्त आणि फक्त औपचारिकता शिल्लक पाहायला मिळते चालू सामन्याची. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे. चालू सामना संपला, यानंतर होणारा सामना असेल गाडेकरी चंद्रनगर तर रणचंडिका लाडघर अशा दोन संघांमध्ये खेळला जाईल. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पहिल्या पंचांच्या माध्यमातून तिसरा आणि अंतिम पुकार. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या. रणचंडिका लाडघर, गाडेकरी चंद्रनगर.
विघ्नेश तिकडं.
या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड पाहायला मिळते जालगाव संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा प्रथमेश जर्सी क्रमांक चौदा दाखल झालेला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये होईल. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे असतील आणि या दोन मिनिटानंतर नक्कीच इथे मात्र महालक्ष्मी जालगाव संघ हा मात्र या संपूर्ण स्पर्धेच्या सेमीफायनल मध्ये जाताना पाहायला मिळेल. सामना संपायला शेवटचं मिनिट.
या ठिकाणी गुणफलक पाहायला मिळतोय छत्तीस गुणांवरती जालगाव, तर दुसऱ्या बाजूला नऊ गुणांवरती सालदुरे. नऊ छत्तीस, छत्तीस नऊ. या ठिकाणी जर्सी क्रमांक दहा या खेळाडूला आपण पाहतोय चढाई मार्गमध्ये पाचारण केलं गेलंय महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून. परंतु यावेळेस मात्र एक व्हॅलिड रेड, एम्प्टी रेड पाहायला मिळते. या ठिकाणी मल्टी पॉईंट रेड, दोन गुणांची कमी आहे, परंतु या ठिकाणी पंचांचा इशारा येतोय, चालू सामना संपतोय आणि चालू सामन्यामध्ये महालक्ष्मी जालगाव हा संघ विजय होतोय आणि जाऊन पोहोचतोय या संपूर्ण स्पर्धेच्या सेमी फायनल मध्ये. या ठिकाणी इथे मात्र आपण पाहिलं तर चांगला खेळ केला गेला महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून, परंतु सालदुरे संघ तुम्हाला तुम्हाला पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा असतील. चला.